नमस्कार मंडळी. 16 फेब्रुवारीला जेव्हा 22,000चं निफ्टी होतं, 22,000च्या वर पहिल्यांदा क्लोजिंग मिळालेली, तेव्हा आम्ही एक व्हिडिओ बनवलेला, सर्व बाजूने तेजी. आणि त्यानंतर जवळपास 8-10 दिवस तसे फ्लॅटच गेले आणि आज जी काय तेजी मार्केटमध्ये झालेली आहे, मला तर वाटतं आजच्या व्हिडिओचं थोडंसं कॅप्शन किंवा टायटल हे जीडीपीचे दमदार नंबरपेक्षा आज मार्केट एवढे का वाढले असं डिस्कस केलं असतं किंवा असं दिलं असतं तर ते जास्त थोडंसं आवडलं असतं लोकांना. पण that's it, highest म्हणतो ना एव्हर क्लोजिंग आपली आज आपल्याला मिळालेली आहे. मार्केटने पण ऑल टाईम हाय काढलेला आहे आणि आजची जी तेजी आहे, मला हे वेगळं सांगायला नको की का आहे. जीडीपी जबरदस्त नंबर आपला काल आलेला आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच डिस्कस करणार आहोत की काय झालं आपल्या ह्या जीडीपीमध्ये आणि का मार्केटने एवढं positive रिस्पॉन्ड केलं आहे. आणि थोडंसं जरासं मार्केटचं आपण एक म्हणतो ना एक टेक्स्चर जरा समजून घेऊया की कसा राहू शकेल ह्या सगळ्यामुळे ते. पहिली गोष्ट, आपलं जे हे जे आता आकडे आले, काल जे जीडीपीचे आकडे आलेले आहेत हे तिसऱ्या क्वार्टरचे आकडे आलेले आहेत. म्हणजे नंबर्समध्ये सांगायचं झालं तर आपला जीडीपीचा आकडा म्हणजे ग्रोथ रेटचा जो आकडा आलेला आहे तो आलेला आहे 8.4. आता 8.4 हा एवढा जबरदस्त नंबर आहे, त्याचं कारण पहिलं आपण समजून घेऊया. आपल्या देशामध्ये फोरकास्ट करणाऱ्या जेवढ्या पण एजन्सीज आहेत, इन्क्लुडिंग आपण म्हणूया स्वतः गव्हर्नमेंट म्हणजे NSO म्हणा किंवा RBI घ्या, प्रायव्हेट रिसर्च एजन्सीज ज्या आहेत त्या आहेत किंवा मीडिया आहेत, ह्यापैकी सर्वांचा जो एस्टिमेट होता म्हणजे त्यांचं जे भाकीत होतं हे होतं 6.5 ते 6.6 ह्या रेंजमधलं. आणि पहिल्यांदा असं झालं आहे की एक्सपेक्टेशनपेक्षा कितीतरी जास्त हा नंबर आलेला आहे. म्हणजे असं पण नाही की 6.5च्या समोर 7 आला, 6.6च्या समोर तो 8.4 एवढा एस्टिमेटपेक्षा. म्हणजे पूर्वी कसं व्हायचं ना, पूर्वी अंदाज निगेटिव्ह साईडला चुकायचे, म्हणजे नंबर हायर गृहीत धरला जायचा आणि ॲक्च्युअल नंबर लोअर यायचा सगळ्या बऱ्याचशा गव्हर्नमेंटच्या डेटाबद्दल. पण हे पहिल्यांदा असं यावेळी एवढं जोरदार दिसून आलं की ॲक्च्युअल नंबर हा एस्टिमेटपेक्षा बियॉन्ड गेलेला आहे. आणि ह्या थोडंसं या नंबरचा आपण अजून एक ॲनालिसिस करूया. हा एवढा नंबर जबरदस्त आल्यामुळे गव्हर्नमेंटने पूर्ण जे फायनान्शियल इयर जे संपणार ह्याचं जे एक एस्टिमेट आहे ते पहिलं 7.3 ठेवलेलं होतं. या क्वार्टरच्या या नंबरमुळे ते आता 7.6 केलेलं आहे. आणि ते जर झालं तर लास्ट म्हणजे ह्या पूर्ण गेल्या फायनान्शियल इयरचं म्हणतो ना, ऑलरेडी आपण म्हणतो ना फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहोतच, पण ते म्हणतो ना सुपर फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी होतोय की काय, अशी आता एक ती परिस्थिती उभी राहिलेली आहे. थोडंसं विश्लेषण करूया ह्या आकड्यांमध्ये काय काय झालेलं आहे. सो पहिलं आपण सुरुवात करूया कन्झम्पशनपासून. जीडीपीमध्ये जे चार प्रमुख घटक असतात, मागे आपल्या अनेक व्हिडिओमध्ये मांडले, पण परत एकदा म्हणतो ना न्यू पहिल्यांदा व्हिडिओ बघणाऱ्यांसाठी आपण अजूनही थोडं समजून घेऊया. त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणतो ना आपल्या जीडीपीमधला जो हायेस्ट शेअर आहे तो आहे कन्झम्पशनचा, because लोकसंख्येवाला देश आहे. त्यानंतर जर आपण बोलायला गेलो तर ह्यामध्ये एक दोन महत्त्वाचे फॅक्टर्स म्हणजे भारतासाठी सर्व्हिसेस सेक्टर, then मग इतर सगळेच सेक्टर आले मॅन्युफॅक्चरिंगपासून, जे आज आपण डिस्कस करूया, इम्पोर्ट एक्सपोर्टमधला डिफरन्स, इन्व्हेस्टमेंट्स. सो हे चार प्रमुख घटक ज्यावर आपला जीडीपी कॅल्क्युलेट होतो. आता नंबर जे एवढे चांगले आले त्याच्यामध्ये नेमकं positive काय राहिलं आहे, तर सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट ती म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग. गेल्या फायनान्शियल इयरच्या थर्ड क्वार्टरचा जो मॅन्युफॅक्चरिंगचा नंबर बघितला तर तो मायनसमध्ये होता, साडेचार मायनस साडेचारच्या दरम्यान वगैरे होता. तो ह्यावेळी positive, म्हणजे नुसता positive नाही तर ऑलमोस्ट 11.6 आलेला आहे. म्हणजे ऑफकोर्स ते लो बेस इफेक्ट ज्याला म्हणतात तो मिळतो, पण 11.5% मॅन्युफॅक्चरिंग ग्रोथ. दुसरं जर याच्यामध्ये अजून डिस्कस करायचं झालं तर मायनिंगमध्ये पण जी ग्रोथ आहे ती पण इंटरेस्टिंग आहे, जवळजवळ 7.5% मायनिंग ग्रोथ आलेली आहे. आणि कन्स्ट्रक्शन जो तिसरा इंटरेस्टिंग एक नंबर आहे तो आलेला आहे 9.5%. म्हणजे जे आपण अनेक वेळा डिस्कस केलेल्या अनेक वेबिनार्स, लेक्चर्स आणि व्हिडिओजमधून की 2021पासून गव्हर्नमेंट जे फ्रंटफूटवर आलेलं आहे आणि गव्हर्नमेंट जे कॅपिटल एक्सपेंडिचर करतं आहे त्याचं आता निकाल म्हणतो ना, त्याचे रिझल्ट आता दिसायला लागलेले आहेत. कारण हा एक स्लो इफेक्ट असतो जो आता बऱ्यापैकी व्यवस्थित दिसायला लागलेला आहे की हे जे कोर सेक्टर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे अगदी वेगळ्या भाषेत सांगायचं तर ओल्ड इकॉनॉमी सेक्टर ज्याला आपण म्हणतो, ह्या सगळ्याचा जो नंबर आहे हा एक दमदार आलेला आहे. सी, हे आकडे ना पूर्वी फार चांगले नसायचे because एक इंटेन्स कॉम्पिटिशन असायचे आपल्याला आपला नेबरिंग कंट्री चायनामुळे, प्लस गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज ह्या सर्व सेक्टरसाठी कधी तेवढ्या फेवरेबल राहिल्या नव्हत्या. त्यामुळे वर्षानुवर्ष हे आपले IIP, manufacturing, power हे सगळे आकडे निगेटिव्ह असायचे. आणि आता हे सगळ्यात मोठं ना ह्यांचे आकडे सर्व्हिसेसपेक्षा बेटर आहे. सर्व्हिसेस सेक्टर ह्यावेळी फक्त 6.7% ग्रो झालेले आहे, जेमतेम 6.5% ग्रोथ झालेले आहे. पण हे तिन्ही सेक्टर्स खूप बेटर चाललेले आहेत. थोडंसं आपण अजून लक्षात घेऊया, आपलं जे थोडंसं गॅस आणि ह्या सगळ्या सेगमेंट्समध्ये पण एक ग्रोथ चांगली आलेली आहे.
पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन डिफेन्समध्ये जर पाहिलं तर ती ग्रोथ पण अप्रॉक्सिमेटली 7.5 टक्क्याच्या आसपास आहे. त्यामुळे ओव्हरऑल जे आपले सगळे नंबर्स म्हणतो ना, सो फार सो गुड हीच सिच्युएशन आहे. कन्झम्पशनबद्दल बोलायचं झालं तर कन्झम्पशनमध्ये मात्र थोडंसं वेगळं दिसून येतं आहे. प्रायव्हेट कन्झम्पशन आता पिकअप करतं आहे. प्रायव्हेट कन्झम्पशनची जी ग्रोथ आहे ती आहे 3.6, 3.5. गव्हर्नमेंटचं जर आपण पाहिलं तर ते मात्र रिड्यूस झालेलं आहे. ते म्हणजे ते -3.2 आलेलं आहे. ऑब्वियस आहे, कारण गव्हर्नमेंट जास्त स्पेंड जे करते ते कॅपेक्सवर करते, त्यामुळे कन्झम्पशनचा गव्हर्नमेंटचा हिस्सा कमी झालेला दिसतो, पण तो फार चिंताजनक नाही आहे. प्रायव्हेट इम्प्रूव्ह होत आहे, ही एक चांगली गोष्ट इथे आपण मानू शकतो. आणि ह्या सगळ्याचा जो परिपाक ज्याला आपण म्हणूया तो आहे आपला ओव्हरऑल जीडीपीचा नंबर. ॲक्च्युली ही एक प्राऊड मोमेंट आहे, कारण जिथे आपण बघतोय की अनेक देश हे स्ट्रगल करत आहेत, त्यांचे जे सगळे मॅक्रो इकॉनॉमिक फॅक्टर बिघडलेले आहेत, व्याजदर, इन्फ्लेशन, ह्या सगळ्यामध्ये आपण आपले म्हणतो ना एक जोरदार जी आपली ती इकॉनॉमीचा परफॉर्मन्स चाललेला आहे आणि ऑफकोर्स मार्केटने त्यावरच रिस्पॉन्ड केलेलं आहे. 1200 पॉईंटपेक्षा जास्त सेन्सेक्स, निफ्टीची एवढी मोठी रॅली बऱ्याच दिवसांनी दिसून आली. सो हा ट्रेंड पॉझिटिव्हच आहे. 2 आठवड्यापूर्वी पण मांडलेलं की मार्केटचा ट्रेंड पुढच्या काही पिरियडसाठी पॉझिटिव्हच दिसतोय आणि आता परत तेच मांडायचं आहे की येस, the trend अजूनही पॉझिटिव्ह दिसतोय. साधारण आता वर्ष होत आलं आपण हे अशा प्रकारचे थोडेसे इन्फॉर्मेटिव्ह किंवा एज्युकेशनल टाईपचे व्हिडिओज बनवतोय, ज्याच्यामध्ये एक थोडंसं मार्केटचं ॲनालिसिस करतोय आणि बऱ्यापैकी हे जे सगळे म्हणतो ना बेस्ड ऑन डेटा जे कन्क्लुजन्स आम्ही काढतोय, बऱ्यापैकी हे बरोबर येताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे आता आपल्याला थोडंसं वेगळे इव्हेंट्सकडे मार्केट बघेल, म्हणजे मे बी हा लास्ट एक आपण म्हणूया इव्हेंट किंवा एक नंबर होता जो मोठा तो येऊन गेला, कारण क्वार्टरली रिझल्ट्स तर आलेले आहेत, बऱ्यापैकी चांगले क्वार्टरली रिझल्ट्स आलेले आहेत कंपन्यांचे, एक्सेप्ट कन्झम्पशन सेक्टर जर बघितलं तर बऱ्यापैकी चांगले आहे. बँकिंगचा थोडा डिसअपॉइंटिंग होता, पण येणाऱ्या पिरियडमध्ये मार्केट आता जास्त लक्ष ठेवून राहील ते म्हणजे इलेक्शनकडे. सो आपण बघूया, ह्याच्याशी रिलेटेड पण आपण काही व्हिडिओज मागच्या आपल्या ह्याच्यामध्ये यूट्यूबवर आपण बनवलेले आहेत, नक्कीच तुम्ही ते गो थ्रू करू शकता. इंटरेस्टिंग गोष्ट ह्या आठवड्यात अजून एक झाली, ती म्हणजे जॅपनीज मार्केटने पण त्याचा ऑल टाईम हाय काढला. मी एक 2 आठवड्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण मांडलेलं की जपान ऑल टाईम हायच्या जवळ आहे. या आठवड्यात तो ऑल टाईम हाय निघाला आणि प्रॉबेबली एक म्हणतो ना एक तो त्यांचा एक मोठा माइलस्टोन 40,000 पण आपल्याला दिसेल आज कदाचित. तर जपानच्या ह्या रॅलीवर पण एक व्हिडिओ आम्ही इंटरेस्टिंग बनवला आहे, आधीच बनवलं आहे, प्रोबेबली ह्या व्हिडिओच्या नंतर आम्ही तो लगेचच पब्लिश करू, कारण जी AI related जी सगळी कॉन्सेप्ट आहे जी सध्या चालली आहे, ही ह्याबद्दलचं एक आमचं थोडंसं असं अझम्पशन आहे की नेक्स्ट AI driven rally आज सगळे अमेरिकेकडून एक्सपेक्ट करत आहेत, पण ही कुठेतरी जपानकडून पण आपल्याला ह्यामधले इनपुट्स दिसण्याची शक्यता आहे. तर हे सगळं पण आपण समजून घेणार आहोत जपान रिलेटेड त्या व्हिडिओमधून. मीनवाईल I am sure मार्केटच्या ह्या सध्याच्या तेजीमुळे अनेक गुंतवणूकदार थोडेसे समाधानी असणार. आजच्या मार्केटमध्ये मिड कॅप स्मॉल कॅपने पार्टिसिपेट नाही केलं आणि या आठवड्यात थोडंसं त्यांच्यामध्ये पण जी पडझड झाली त्याबद्दल पण लोक थोडेसे साशंक आहेत की आज एवढं ओव्हरऑल मार्केट वाढून मिड अँड स्मॉल कॅपमध्ये तेवढी तेजी नाही दिसून आली. कदाचित ह्यावर पण आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू आणि त्याच्यातून पण आमचा व्ह्यू देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तोपर्यंत शुभेच्छा.